पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शासकीय विश्रामगृह येथे विविध विभागांच्या कामकाजाची आढावा बैठक घेतली.
सोलापूर शहरात बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री अतिवृष्टी झाली. त्यामुळे सोलापूर शहरातील अनेक भागात पाणी साचलं. अक्कलकोट रोडवरील सादुल पेट्रोल पंपासमोरील राष्ट्रीय महामार्गाच्या उड्डाणपुलाखाली पाणी निचरा होणारी कमी व्यासाची पाईपलाईन असल्यानं या भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचून नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं. त्यातून नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी या बाबीची गंभीर दखल घेऊन जिल्हाधिकारी व मनपा आयुक्त यांच्या समवेत चर्चा करून यातून तात्काळ मार्ग काढावा असे निर्देश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले. दरम्यान शासकीय विश्रामगृह येथील सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या सर्व विभागाच्या आढावा बैठकीत पालकमंत्री जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मनपा आयुक्त सचिन ओंबासे, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सुनील कुंभार, मनोज ठाकरे, अमित निमकर, संदीप कारंजे, डॉक्टर सुहास माने, डॉक्टर सुहास नवले यांच्यासह अन्य संबंधित यंत्रणा उपस्थित होती. दरम्यान सोलापूर शहरातून जाणाऱ्या सर्व महामार्गांच्या अनुषंगानं पाहणी करण्यात यावी, पावसाचं पाणी महामार्गामुळे कुठेही अडणार नाही याबाबत खबरदारी घ्यावी, उड्डाणपुलाच्या खालील पुलातून पाण्याचा निचरा प्रणाली व्यवस्थित करावी, भविष्यात अशी परिस्थिती उद्भवणार नाही अशी उपाययोजना करावी, पाणी साचल्यामुळे झालेल्या नुकसानीला राष्ट्रीय महामार्गच जबाबदार असल्यानं याची गंभीर दखल घेतली जाईल असंही त्यांनी या बैठकीत निर्देशित केलं. जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस सर्वसाधारण अंतर्गत विविध शासकीय विभागानं त्यांना मंजुरी करण्यात आलेल्या निधी अंतर्गत विकासात्मक कामांचा या बैठकीत पालकमंत्री गोरे यांनी आढावा घेतला. यामध्ये वन विभाग, सार्वजनिक बांधकाम, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सक, राष्ट्रीय महामार्ग, जिल्हा परिषद, नगरपालिका, सोलापूर महानगरपालिका, महाराष्ट्र राज्य वितरण विभाग, कृषी विभाग या विभागांचा सविस्तर आढावा घेऊन संबंधित विभाग प्रमुख यांना तात्काळ प्रशासकीय मान्यतेसाठी प्रस्ताव नियोजन समितीला सादर करण्याबाबत त्यांनी निर्देश दिले.